लाडकी बहिण योजना लाभार्थींना एक मोठी आनंदाची बातमी मिळाली आहे. राज्य सरकारने जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्यास सुरुवात केली आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वी जाहीर केल्याप्रमाणे रक्षाबंधनाच्या आधी म्हणजेच 8 ऑगस्टपासून वितरण होणार असल्याचं सांगितलं होतं. पण यावेळी एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे आज 6 ऑगस्टपासूनच या योजनेचा हप्ता खात्यात जमा होऊ लागला आहे. काही भागांमध्ये लाभार्थी बहिणींना 1500 रुपये जमा झाल्याचे संदेश मिळाले असून त्याचे अनेक पुरावेही समोर आले आहेत. आपण बघत असलेल्या या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला खात्रीशीर पुरावे दाखवत आहोत, जिथे 6 ऑगस्ट 2025 या तारखेला लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये थेट खात्यावर जमा झाल्याचं दिसून येतंय. हे लक्षात घ्या, ही रक्कम जुलै महिन्याची आहे आणि कोणताही गोंधळ टाळण्यासाठी जून नव्हे तर जुलैचा हप्ता असल्याचंही स्पष्ट दिसून येतं. जर तुमचंही नाव या योजनेच्या लाभार्थी यादीत असेल आणि तुम्ही अद्याप तुमचं खातं तपासलेलं नसेल, तर आजच तपासा. अनेक बहिणींना पैसे मिळाले आहेत आणि उर्वरित लाभार्थ्यांना 8 किंवा 9 ऑगस्टपर्यंत रक्कम जमा होईल, असं अधिकृत सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ही माहिती पूर्णपणे खात्रीशीर आणि तथ्याधारित आहे. आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे अचूक माहितीच दिली जाते, अफवा नव्हे. आता तुमचं काम म्हणजे ही महत्त्वाची माहिती इतर लाडक्या बहिणींनाही शेअर करणं. अनेकांना अद्याप माहितीच नाही की वितरण सुरू झालं आहे, त्यामुळे त्यांनी फक्त 8 तारखेची वाट पाहू नये. काही अडचण असेल किंवा तुम्हाला खात्यावर पैसे आलेले नाहीत, तर खाली कमेंट करून नक्की कळवा. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. धन्यवाद आणि सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा.